बहीण भावाच्या अतूट प्रेमाचा सण रक्षाबंधन शनिवार 9 ऑगस्ट रोजी सोलापुरात घराघरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सकाळपासूनच सोलापूर शहरात आनंदाचं वातावरण पसरलं होतं. नटलेल्या घरांमध्ये पारंपरिक पेहरावात सजलेल्या बहिणींनी आपल्या भावांच्या उजव्या मनगटावर राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्याची, सुखसमृद्धीची मंगलकामना केली. भावांनीही बहिणींना भेटवस्तू देऊन या पवित्र नात्याचा सन्मान केला. यावेळी बाजारपेठेत गेल्या 2 दिवसांपासूनच राख्यांचा, मिठाईचा आणि भेटवस्तूंचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. रंगीबेरंगी राख्यांची दुकानं, मिठाईच्या दुकानांवरची गर्दी तसंच फुलांच्या हारांनी सजलेले स्टॉल्स यामुळं संपूर्ण शहर सणाच्या रंगात न्हाल्यासारखं भासत होतं. काही कुटुंबांनी सणाच्या निमित्तानं एकत्र येऊन जेवणावळ केली, तर काहींनी या दिवशी सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून रक्षाबंधनाचा आनंद अधिक अर्थपूर्ण केला. अनेक शाळा, महाविद्यालये आणि संस्था यांनीही सैनिक, पोलीस तसंच अनाथ मुलांना राखी बांधण्याचे कार्यक्रम राबवून बहीण भावाच्या नात्याला व्यापक सामाजिक रूप दिलं. सोलापुरातील विविध भागात विशेषतः महिलांनी पारंपरिक आणि आधुनिक डिझाईनच्या राख्यांची मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. तसंच मिठाईच्या दुकानांमध्ये पेढे, लाडू, बर्फी, सोहनपापडी या गोड पदार्थांना विशेष मागणी होती. रक्षाबंधनाच्या दिवशी सोलापूरकरांच्या चेहऱ्यावरचा आनंद, घराघरात उमटणारे हसरे क्षण आणि भावंडांच्या डोळ्यातील आपुलकीचे भाव हेच या सणाचं खरं सौंदर्य ठरलं. शहरातला हा भावनिक उत्सव केवळ परंपरेचा नव्हे, तर प्रेम, विश्वास आणि जिव्हाळ्याचा जिवंत पुरावा होता.